राज्य सरकारविरुद्ध शहरात भाजपचे आंदोलन. राज्यात कायदा व सुव्यवस्था ढासळली आहे. युवतींच्या हत्या होऊन देखील राज्य सरकार झोपेतून जागे होत नसल्याचा आरोप करण्याबरोबरच या सरकारने तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी करत भारतीय जनता पक्ष बेळगावतर्फे आज सकाळी शहरात आंदोलन छेडून निदर्शने करण्यात आली. भाजपतर्फे आज शनिवारी सकाळी राणी कित्तूर चन्नम्मा सर्कल येथून काँग्रेस सरकारच्या विरोधात भव्य मोर्चा काढून मुख्यमंत्र्यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये बहुसंख्य कार्यकर्त्यांसह भाजप महिला मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा सहभाग लक्षणीय होता. मोर्चा दरम्यान प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना बेळगाव ग्रामीण जिल्हाध्यक्ष माजी आमदार संजय पाटील म्हणाले की,
गॅरंटीच्या नावावर जनतेची फसवणूक करून आलेलं सरकार, फक्त सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी हपापलेलं सरकार म्हणून सिद्धरामय्यांची ओळख कर्नाटकात नव्हे आता भारतामध्ये झाली आहे. डी.के. शिवकुमारांना सिद्धरामय्या कधी खाली उतरतील आणि मी कधी मुख्यमंत्री होईल याची काळजी आहे. आणि यामध्येच कर्नाटकामधली न्यायव्यवस्था कोलमडली आहे, बिघडून गेली आहे. महिला सुरक्षित नाही आहेत, कॉलेजला स्कूलला जाणाऱ्या मुली सुरक्षित नाही आहेत, त्यांच्यावर अत्याचार व्हायला लागला, त्यांची हत्या व्हायला लागल्या. स्नेहा हिरेमठच्या वेळी जी एक घटना घडली त्याच्यानंतर जे सरकारला जागरूकता दाखवायला पाहिजे होती दाखवली नाही, त्याचाच परिणाम आज अंजलीच्या रूपात आम्ही बघतोय. आणि या अंजलीच्या बाबतीत तरी या अंजलीनं स्वतः जाऊन कंप्लेंट करून मला संरक्षण द्या म्हणून सांगितलं होतं, पण हे सरकार झोपेतलं कुंभकर्णाची झोप लागलेली सरकार आहे. यांना कुठल्याही स्त्रीची कुठल्याही जनतेची काळजी नाही, फक्त खुर्चीसाठी हपापलेलं सरकार न्यायव्यवस्था बिघडून टाकून कर्नाटकामध्ये एक आंधळं सरकार आम्ही बघतोय. आणि याच्या विरोधात आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाचे सगळे पदाधिकारी रस्त्यावर येऊन यांना जाब विचारण्याचं काम कराले. आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या नात्यानं जाब विचारणं करतोय म्हणून कर्नाटक सरकारला आम्ही आव्हान करतोय, सुधरा, लवकर आपल्यामध्ये बदल आणा, अन्यथा जनता लात मारून बाहेर काढेल तुम्हाला. कारण जनतेला सहनशीलता संपून गेल्या. नको त्या गोष्टीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, पण जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये तुम्ही विफल झाला, अयशस्वी झाला, त्यामुळे तुम्ही राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर या, अन्यथा जनता तुम्हाला लात मारून बाहेर काढेल.